नवनीत गाडगे, चांडो.
कुठलं?
चांडो, शिरूर, 42 गाव.
42 गावावरून आले. काय परिस्थिती आहे आता तिकडं कालच्या घटनेची?
42. 42 गावामध्ये सर्वप्रथम मला हे सांगायचंय की सहकारामध्ये तो सहकारी साखर कारखाना असेल, बँक असेल किंवा कोणतीही संस्था असेल, सहकारामध्ये शेतकरी हा सभासद हा मालक असतो आणि जी कमिटी असते, जे अध्यक्ष असतात किंवा जे असतात ते विश्वस्त असतात आणि हे विश्वस्त फक्त त्या देखरेखीसाठी असतात, तिथं मॅनेजमेंट कमिटीसाठी असतात. ते त्या त्या संस्थेचे मालक नसतात. जो शेतकरी असतो, जो सभासद असतो, त्या संस्थेचा मालक असतो. ही सहकाराची पद्धत आहे. आणि आपल्याला असं सांगितलं गेलंय की बाबा सहकारातून समृद्धीकडे, पण हा ज्या सहकारामध्ये जे सभासदांना बोलू दिलं जात नाही, संचालकांना बोलून दिलं जात नाही, ही सहकाराची पायमल्ली होती. आणि ही पायमल्ली कुठे होती? ज्या सहकार मंत्री, जे सहकार मंत्री आहेत त्यांच्या तालुक्यामध्ये या सहकाराची पायमल्ली होती. याचा सर्वसामान्य सभासदांनी, शेतकऱ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आमच्या 42 गावामध्ये सर्वात जास्त रोष काय आहे की आम्हाला जे साखर कारखान्यामध्ये सभासदत्व दिलं जात नाही. 20-20 वर्षापासून आमचे तिथं अमानत रकमा जमा केलेल्या आहेत, आमच्या वडिलांचे असतील किंवा 42 गावातील सभासदांचे असतील. आणि आज सगळ्यात जास्त ऊस कुठून येतोय? साखर कारखान्यासाठी 42 गावामधून येतोय. आणि जर अशा प्रकारे जर आम्हाला ट्रीटमेंट दिली जात असेल, अशा प्रकारची जर वागणूक दिली जात असेल तर याचा मेसेज काय जाणार आहे? आणि तिथं जी मी सभेला नव्हतो, पण मी सभा जी ऑनलाईन बघितली त्याच्यामध्ये जे काही मलिदा गँगवाले, काही लाभार्थी लोक होती, तेच तिथं हातवर करत होते आणि धक्काबुक्की करत होते. पण जो सर्वसामान्य शेतकरी होता, जो सभासद होता, तो मंडपाच्या मागच्या बाजूला बसला होता आणि तो 100% हा विचार करत होता की जे चाललंय ते काही योग्य चाललं नाही आणि भविष्यामध्ये नक्कीच मतपेटीतून याचं जनता उत्तर देईल, सभासद याचं उत्तर देईल. आणि तसाच प्रकारे आता काल साहेबांना नोटीस आली की शरद बँकेत तुम्ही यायचं नाही. हे कशासाठी? हे सहकार्य आहे. याच्यामध्ये जर कुणी जर असं असहकार्य जर तुम्ही दाखवत असेल, असहकार जर करत असेल तर हे काही योग्य नाही. भविष्यामध्ये मतपेटीतून याचं 100% जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, असं माझं मत आहे.
वळसे पाटील व्यासपीठावर बसले होते, फक्त बघत होते काय चाललंय तमाशा. कसं पाहताय बघ?
वळसे पाटील साहेबांबद्दल बोलायचं झालं तर वळसे पाटील हे सांगू शकत होते. आज मार्केटमध्ये हाच विचार चाललाय लोकांचा की वळसे पाटील असताना सुद्धा लोक ऐकत नाहीत. हा कसा मेसेज लोकांमध्ये जातोय? म्हणजे याचा अर्थ आहे की वळसे पाटलांच्या पण हातामध्ये परिस्थिती राहिलेली नाहीये.
आसपासच्या कार्यकर्त्यांनी हायजॅक केले वळसे पाटील असं वाटतं.
काय झालंय की जे 4-5 लोक आहेत जे तालुक्यात स्वतःला नेते समजतात, त्या लोकांचा प्रभाव साहेबांवरती वेगळ्या पद्धतीने पडत आहे. वेगळ्या पद्धतीने साहेबांना ब्रेन वॉश केलं जाते की नाही हा वाईट आहे, तो वाईट आहे, हा याच्या बरोबर आहे, तो त्याच्या बरोबर आहे. आम्ही आजपर्यंत, मला जसं आठवतंय, मतदानाचा अधिकार आलाय तसं आम्ही वळसे पाटलांना मतदान करतोय. आमचं घर, आमचं अख्खं खानदान वळसे पाटलांना मतदान करतोय. पण आज परिस्थिती अशी आहे की निकम साहेब हा सच्चा माणूस आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला जायचंय, अशी भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. आणि वळसे पाटलांबद्दल नक्की त्यांनी चांगलं काम केलंय, चांगलं काम त्यांनी त्यांच्या पद्धतीने करत राहावं. पण देवदत्त निकम सारखा एक सहकारामध्ये चांगला काम करणाऱ्या व्यक्तीला जर बाजूला काढलं जातंय तर याच्या मागे नक्कीच काहीतरी षडयंत्र शिजतंय. आणि माझं सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे की जोपर्यंत निकम साहेबांना परत आपण तिथं आणत नाही तोपर्यंत नक्की इथं काय गौड बंगाल चाललंय ते समजणार नाही. कारण त्यासाठी तुम्हाला तिथं त्या पदावर बसणं गरजेचं आहे आणि तिथं लोकांना, ह्या सभासदांना न्याय देणं गरजेचं आहे. धन्यवाद.